नमस्कार, मी निशा. काल मी बाजारात जाताना मला एक मुलगी दिसली. अंदाजे 2.5-3 वर्षाची असेल, तर ती खूप रडत होती आणि तिची आई तिला शांत करत होती. मी सहज विचारलं काय झालं, तर तिची आई म्हणाली तिला मोबाईल पाहिजे आहे, त्याशिवाय ती जेवणार नाही. असं म्हणत तिनं तिला मोबाईल दिला आणि क्षणातच त्या मुलगीनं रडणं बंद केलं, मोबाईल घेतला, पासवर्ड काढला, यूट्यूब उघडलं आणि त्यातील शॉर्ट्स बघू लागली. मी तिच्या आईकडे बघितलं तर ती म्हणाली असं आहे सगळं, मोबाईल दिल्याशिवाय जेवतच नाही. तर अशा प्रकारचे अनुभव तुम्हाला सुद्धा आले असतील. लहान मुलं टीव्ही किंवा मोबाईल दिल्याशिवाय जेवायलाच बसत नाहीत किंवा बाहेर न खेळता मोबाईल किंवा टीव्ही बघत बसतात. हा एक चिंतेचा विषय आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये लहान मुलांना टीव्ही आणि मोबाईल दिला पाहिजे का, तसेच त्यांचा स्क्रीन टाइम किती असला पाहिजे, मोबाईलमुळे त्यांच्यावर काय परिणाम होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोबाईल आणि टीव्ही पासून मुलांना दूर कसं ठेवायचं, त्यासाठी काय करायला पाहिजे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्याआधी तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या. कोविडच्या महामारीमुळे मुलांना ऑनलाईन शिक्षणाचा अनुभव मिळाला, ज्यामुळे त्यांना मोबाईल किंवा इतर उपकरणं वापरणं आवश्यक झालं होतं. सुरुवातीला हा बदल गरजेचा होता, पण त्यामुळे मुलांमध्ये मोबाईलच्या वापराची सवय निर्माण झाली. आता पालकांना प्रश्न पडतो की मुलांना टीव्ही किंवा मोबाईल बघायला द्यायला पाहिजे का? तर काही प्रमाणात हे साधन शिक्षणासाठी आणि मनोरंजनासाठी उपयुक्त असू शकतं. आपण म्हणलं आजपासून पूर्णपणे टीव्ही किंवा मोबाईल वापरणं बंद, तर असं होऊ शकत नाही. तर त्यासाठी त्यांना त्यांचा स्क्रीन टाइम ठरवून दिला पाहिजे. मोबाईल आणि टीव्हीचा वापर मर्यादित आणि नियंत्रित असायला पाहिजे आणि ही पूर्णपणे पालकांची जबाबदारी आहे. तुम्ही तुमच्या मुलाचं किती वय आहे त्यानुसार हे नियम ठरवणं आवश्यक आहे. आपला मुलगा किंवा मुलगी टीव्हीवर किंवा मोबाईलवर कोणते कार्यक्रम बघतो हे पण आपण बघितलं पाहिजे. त्याच्यासोबत बसून तो काय बघतोय हे एक्सप्लेन केलं पाहिजे. तुम्ही त्यांना मोबाईलमध्ये शैक्षणिक व्हिडिओ असतील किंवा डोक्याला चालना देणारे कार्यक्रम असतील, चित्रकला, डान्स, क्राफ्ट, निसर्गातील प्राणी, पक्षी, सायन्स किंवा ऐतिहासिक गोष्टी दाखवू शकता. तुम्ही सुद्धा त्याच्याजवळ बसून जर त्यांना ते काय बघत आहेत हे स्पष्ट केलं तर त्यांना ते अजून लवकर समजेल. यामुळं तुमच्यात आणि तुमच्या मुलांमध्ये संवादही होतो आणि तुम्ही त्यांच्यावर नियंत्रणही आणू शकता. आता बऱ्याचदा पालक मुलांचं लक्ष विचलित करण्यासाठी किंवा त्यांना जर काही काम असेल तर स्वतः मुलांच्या हातात मोबाईल देतात. मुलांना व्यस्त ठेवण्याचा हा सोपा मार्ग असला तरी त्याचे खूप वाईट परिणाम मुलांना भोगावे लागतात.
त्यातीलच पहिलं म्हणजे मुलांना ट्यूमर होण्याची शक्यता आहे. मी तुम्हाला घाबरवत नाही, पण नक्कीच मोबाईलच्या रेडिएशन्समुळे ट्यूमर होण्याची खूप शक्यता आहे आणि अशा बऱ्याच केसेस सुद्धा समोर आल्या आहेत. स्क्रीन समोर जास्त वेळ बसल्यामुळे शारीरिक हालचाल कमी होते, त्यामुळे लठ्ठपणा वाढतो, तसेच डोळ्यांवर ताण येतो, ज्यामुळे कमी दिसणं, चष्मा लागणं आणि इतर समस्या होऊ शकतात. झोपण्यापूर्वी जर टीव्ही किंवा मोबाईलचा वापर केला तर झोप नीट लागत नाही. सतत टीव्ही आणि मोबाईल वापरल्यामुळं मुलांचं लक्ष केंद्रित करण्याच्या क्षमतेत घट होते. मुलांमध्ये संवादाची सवय कमी होते. मुलं खूप शांत आणि अबोल होतात. टीव्हीवरील काही कार्यक्रम किंवा सिरियल असतील तर ते बघून मुलं आक्रमक होऊ शकतात. त्यांच्या वर्तनावर नकारात्मक परिणाम होतो. यासाठी पालकांनी जबाबदारी घेणं महत्वाचं आहे. लहान मुलं बरोबर असताना कोणते कार्यक्रम बघितले पाहिजेत हे त्यांनाही समजलं पाहिजे. आता मुलांच्या हातातून मोबाईल सोडवण्यासाठी काय केलं पाहिजे ते आपण बघूया. सगळ्यात आधी पालकांनी स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे. लहान मुलांना एखादी गोष्ट आपल्यासाठी किती चांगली, किती वाईट आहे हे समजण्या इतकी निर्णय क्षमता नसते. त्यामुळं पालकांनी नेहमी त्यांच्यासोबत मोबाईलवर वेळ घालवला पाहिजे आणि आपली मुलं काय बघतात हे बघून ते आपल्या दैनंदिन आयुष्याशी रिलेट केलं पाहिजे. त्यांना ते काय बघत आहेत ते एक्सप्लेन केलं पाहिजे. उदाहरणार्थ कविता किंवा गोष्ट असेल ते सगळं एक्सप्लेन केलं पाहिजे. लहान मुलं ही नेहमी मोठ्यांचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळं त्यांच्यासमोर पालकांनी सुद्धा तासन तास वेळ मोबाईलवर घालवू नये. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं मूल जर सतत मोबाईल बघत असेल आणि ती सवय जर तुम्हाला घालवायची असेल तर लगेच घाई करू नका. आजपासून मोबाईल बंद म्हणजे बंद असं म्हणून हिसकावून घेऊ नका. तर त्याऐवजी त्याच्या कलाकलाने मोबाईल अतिवापराचे परिणाम त्याला समजावून सांगा. काही छोट्या छोट्या ऍक्टिव्हिटीजमध्ये त्याला सहभागी करून घ्या. उदाहरणार्थ झाडांना पाणी घालणे, कपड्याच्या घड्या करणे, टेबल पुसणे इत्यादी कामं सांगा, ज्यामध्ये त्याचं मन रमेल. आणि जर काही काम करताना चूक झालीच तर ते कसं सावरायचं हे देखील समजावून सांगा. लहान मुलांवर अजिबात ओरडू नका. त्यांना हे करू नको, ते करू नको असं म्हणू नका किंवा त्याच्याशी बोलताना अपशब्द वापरू नका. त्यामुळं त्याचा आत्मविश्वास जाऊ शकतो. त्यांनी छोट्या छोट्या गोष्टी केल्या तर त्यांना प्रोत्साहन द्या, ज्यामुळं त्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि त्यामध्ये त्यांना अजून आवड निर्माण होईल. जेव्हा जेव्हा तुमची मुलं मोबाईल घेतील तेव्हा त्यांना वेगवेगळ्या कलांमध्ये गुंतवून ठेवा. त्यांना चित्र काढायला किंवा रंग भरायला सांगा. डान्स, गाणी म्हणणे किंवा कागदांपासून वेगवेगळ्या गोष्टी तयार करायला सांगू शकता. त्याचबरोबर वेगवेगळ्या गोष्टी वाचून दाखवू शकता. बरीच मुलं सकाळी उठल्या उठल्या मोबाईल घेऊन बसतात. त्याऐवजी त्यांना व्यायाम करायला शिकवा. तुम्ही सुद्धा उठल्या उठल्या मोबाईल न घेता त्यांच्यासोबत व्यायाम करू शकता किंवा त्यांना घेऊन मॉर्निंग वॉकला जाऊ शकता. सायंकाळी त्यांना मैदानी खेळ खेळायला पाठवा. अनेक पालक मुलं जेवत नसतील किंवा ऐकत नसतील तर मोबाईल देण्याचा आमिष दाखवतात.
पण हे खूप चुकीचं आहे. त्यामुळं नकारात्मकता निर्माण होऊ शकते. कोणतंही काम करण्यापूर्वी मग ते आधी विचारतात, त्या बदल्यात मला काय देणार? त्यामुळं मुलांना आमिष दाखवू नका. बऱ्याचदा ते रडायला लागले की आपण मोबाईल देऊन टाकतो. त्यामुळे सुद्धा त्यांना लक्षात येतं की आपण रडलो की ही गोष्ट आपल्याला मिळणार आहे. त्यामुळं अजिबात मोबाईल देऊ नका. 1-2 वेळेस जर त्यांना तुम्ही रिस्पॉन्स दिला नाही तर त्यांच्या लक्षात येईल की आपल्याला जेवताना मोबाईल मिळणार नाही. त्यांना त्यांचा स्क्रीन टाइम ठरवून द्या. त्याच वेळी आणि तेवढाच वेळ मोबाईल किंवा टीव्ही वापरण्याची परवानगी द्या. नकळत आपण पालक काही गोष्टी करून जातो, पण त्याचे वाईट परिणाम आपल्या मुलांवर होतात. आपण म्हणतो की अजून लहान आहे, जरा मोठा झाला की आपण त्याला वळण लावू, मॅनर्स शिकवू, पण असं होत नाही. तुमच्या नकळत निरीक्षणातून मुलं बरंच काही शिकत असतात. तुम्ही कसे वागता, कसे बोलता याचे परिणाम त्याच्यावर सुद्धा होत असतात. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमचे याबद्दल काही अनुभव असतील किंवा अजून काही सजेशन असतील तर ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या. Thank you.